सध्या सगळीकडेच दिवाळीची लगबग पाहायला मिळते, त्याच्यामुळे ग- दारामध्ये कोणता आकाशकंदील लावायचा, अंगणामध्ये कोणती पणती लावायची, ही देखील सगळी तयारी सध्या सुरू झालेली आहे. खरं तर अ, घरच्या घरी तुम्ही तुमच्या आवडीची, तुम्हाला जो रंग आवडतो तुम्ही त्या रंगाची पणती बनवू शकता आणि त्याच्यासाठी आज माझ्यासोबत आहे साधना घंटे. आपण त्यांच्याचकडून शिकणार आहोत. साधनाताई, मला काय सांगाल, अ, घरच्या घरी जर आपण पणती बनवली, अ, आपण ती पणती बनवू शकतो, मात्र ती पेंट करणं एक अजून एक त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग असतो. आपण अ, कशी सुरुवात करणार आहोत ह्याला?
अ, बाजारामध्ये वेगळ्या वेगळ्या आकाराच्या आणि डिझाईनच्या पणत्या आपल्याला मिळतात. अ, आपल्याला जे आवडतं त्याप्रमाणे आपण अ, पणती विकत घेणारच आहोत.
हं.
ती आणल्यानंतर पाण्यात भिजत ठेवायची जरा वेळ.
अच्छा.
दोन तास भिजल्यानंतर मग ती बाहेर काढायची, मग ती माती धूळ त्याच्यावरची निघून जाते आणि रंग छान त्याच्यावर ॲब्सॉर्ब होतात.
हं, हं. सो आपण आता कोणत्या पणत्या रंगवतोय?
आपण आता ही एक घेऊया, तू सांग कुठली घ्यायची?
ही आणि ही रंगवूयात.
चालेल, मग आता आपण थोडा वेळ हे बाजूला ठेवूया.
ओके.
ओके. आणि पणती रंगवताना डायरेक्ट रंगवायची आहे, पाणी नाही लावायचं.
अच्छा.
पहिले ते एक बाजूनी स्वच्छ करून मग त्याला एका बाजूनी पेंट करून वाळवू द्यावं, मग दुसऱ्या बाजूनी करावं, म्हणजे मग हाताचे ठसे किंवा त्यातला रंग बिघडत नाही तो.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. आणि आपल्याही हाताला रंग नसेल लागत.
हां.
आपण एकाच पणतीला दोन रंग पण देऊ शकतो, पण आधीचा जो रंग आहे तो सुकला पाहिजे.
हो, हवे ते रंग, म्हणजे मल्टी कलर सुकला पाहिजे. आपण आता याला दोन रंगात करूया,
ओके. मग आपण आतली बाजू आधी रंगवून घेतो.
आधी रंगवून घेतो. आता ही चमकी आहे, थोडीशी अशी स्पार्कल, diwali आहे ना, चम चमकदार असं एक शायनी ग्लिटरी छान वाटतं.
हं. हं, हं.
आणि रंग आपला अजून थोडा ओला आहे, त्याच्यामुळे ते त्याच्यावरती वेगळं काही चिकटवायची गरज नाही आहे.
हं, हं. बसून जातो.
ह्याच्यावर एक जर आपण डॉट ह्याचा दिला आणि हे जर ह्याच्यावर काच अशी ठेवली तर ती कोंदणात बसल्यासारखी दिसते बघ.
हं. ओके. हे आपण ग्लिटर वापरतो.
हे पण ग्लिटर, हे ना वाळल्यावर चमकतं.
ओके.
तर आपली ही अशी पणती रेडी झालेली आहे.
हो, आता तू हात लावू नाही शकत, मी तुला अशी देत नाही कारण ओली आहे.
बरोबर.
थोड्या वेळाने वाळली की मग.
आणि छान आकर्षक रंगांनी आपण ही कशी सजवू शकतो आपल्याला हवी तशी.
हो.
म्हणजे तुम्हाला हवी तशी तुम्ही या दिवाळीला पणती रंगवू शकता, तुम्ही ती सजवू शकता, त्याला वेगवेगळे ग्लिटर्स वापरू शकता. म्हणजे या दिवाळीला तुम्ही तुमच्या दारामध्ये हवी तशी, तुम्हाला हवी तशी ही पणती तुम्ही लावू शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह Supriya Kurhade, I B N Lokmat, Navi Mumbai.